जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येते शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीवरून. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आमदार खासदारांची तातडीची बैठक. ठाकरेंनी अखेर घेतला सर्वात मोठा निर्णय. उद्धव ठाकरेंच्या निर्णयाचं सगळ्यांकडून स्वागत. सुप्रीम कोर्टात ठाकरेंच्या विजयाचे शिक्कामोर्तबावरती पाऊल. मित्रांनो, नेमकं काय घडलंय महाराष्ट्रामध्ये? शिवसेना जी मुंबईत मराठी माणसांची हृदय असणारी शिवसेना मराठी माणसांसाठी गेली पन्नास वर्ष महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये झटते, वावरते, फिरते, सगळीकडे सगळ्यांच्या अडीअडचणीच्या कामी येते, ती ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा महाराष्ट्रात कात टाकते. मित्रांनो, यावेळी उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा निर्णय, या निर्णयाने सबंध शिवसैनिकांना आनंदोत्सव आणि जल्लोष मिळतो. मित्रांनो, बातमी काय आहे नेमकी ते बघून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मित्रांनो, ठाकरेंचा निर्णय हा सगळ्यांनाच अतिशय मोठा आनंदी वाटतोय. देशाच्या राजकारणामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि ठाकरे परिवाराला अनन्यसाधारण महत्त्व आपण पाहिलंय. मुंबईमधील शिवसेना म्हटलं की महाराष्ट्राचा श्वास आहे. शिवसेनेच्या शाखा मुंबईतील हृदय आहेत आणि शिवसैनिक हे ठाकरेंचे अतिशय मोठं ब्रह्मास्त्र असल्याचं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. आज मुंबईमध्ये आपण जर पाहिलं तर दोनशे सत्तावीस वॉर्ड आहेत, मात्र प्रत्येक वॉर्डामध्ये ठाकरेंची शिवसेना बाराही महिने त्या वॉर्डसाठी झटत असते. म्हणजे ठाकरेंची शिवसेनेची शाखा हे मुंबईचं हृदय आहे, शिवसैनिकांचं हृदय आहे, महाराष्ट्रातील सामान्य लोकांचं ते हृदय आहे. मित्रांनो, ते कधीही बंद पडत नाही. म्हणजे मुंबईत जर कोणत्याही प्रकारचं काम अडलं, अडचणीचं असेल तर ते ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये सोडवलं जातं. जर एखादा निर्णय न्यायालयातून सोडत असेल तर तो उद्धव ठाकरे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतून तो न्याय मिळतो. असं गेली पन्नास वर्षे नातं असणारी शिवसेना आणि ठाकरे परिवार आता मोठा निर्णय घेत आहेत. मित्रांनो, मुंबईची महानगरपालिकेची निवडणूक काही दिवसांवरती आलेली आहे. ही मुंबई महानगरपालिका कोणत्याही स्थितीमध्ये, कोणत्याही परिस्थितीमध्ये मराठी माणसांच्या हातून, उद्धव ठाकरेंच्या हातून जाता कामा नये असं उद्धव ठाकरेंना वाटत आहे. त्यासाठी उद्धव ठाकरे आता शर्थीचे प्रयत्न करू लागलेत. मात्र भारतीय जनता पार्टीने मराठी माणसांना मुंबईच्या बाहेर काढून लांब दूरवरती वसवण्याचा जो प्रयत्न सुरू केला आहे, याला राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांचा प्रचंड विरोध आहे. जी भाजपा महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेना प्रमुखांच्या इशाऱ्यावरती नाचायची, त्यांना कोणत्याही प्रकारचं काम शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय पुढे घेऊन जाता येत नसत, तेच काम भाजपा आता मात्र भारतीय जनता पार्टी हे ठाकरेंना सोडून करू लागली आणि ठाकरेंनी जे जे त्यांना दिलं ते आता मात्र विसरले गेले आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचे मोठे निरोप, मोठे कार्यक्रम देखील भाजपा आता होऊ देत नाही. अशातच आता सुप्रीम कोर्टातून हा निर्णय आल्यानंतर ठाकरेंनी तातडीची बैठक लावली आणि या बैठकीतून ठाकरेंचा विजय नेमका कसा आहे हे देखील समजावून सांगितलंय. मित्रांनो, सुप्रीम कोर्टामधून उद्धव ठाकरेंच्या हातातून विस्कावून घेतलेली शिवसेना ती आता ठाकरेंच्या हातामध्ये परतते. ठाकरेंच्या हातातून हिसकावून घेतलेला धनुष्यबाण तो देखील आता उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये परततोय. या सगळ्या घडामोडी उद्धव ठाकरेंना आपल्या कार्यकर्त्यांना सांगाव्याशा वाटतात आणि यातूनच ठाकरे आता मोठा निर्णय घेण्याच्या तयारीमध्ये आहेत. मुंबई महानगरपालिकेसह महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या सत्तावीस महापालिका या निवडणुका लढवण्यासाठी, जिंकण्यासाठी ठाकरेंनी आता सर्वतोपरी प्रयत्न करण्याचं ठरवलंय आणि भाजप आता मात्र खूप मोठ्या प्रमाणात टेन्शनमध्ये आल्याचं चित्र निर्माण झाले. तर नव्हे तर शिंदे गटाची झोप देखील उडाले उडाली आहे. गेली पन्नास वर्ष जो धनुष्यबाण मातोश्रीवरती पूजला जात होता, जी शिवसेना मातोश्रीवरती पूजली जात होती, त्या दोन शिवसेनेचे दोन भाग भाजपाने केल्याने, एकनाथ शिंदेना दिल्याने सध्या उद्धव ठाकरेंचा राग भाजपवरती प्रचंड स्वरूपात असल्याचं आपण गेल्या कित्येक महिन्यांपासून पाहतोय. मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून जोपर्यंत धनुष्यबाण आणि शिवसेना पक्षचिन्ह ठाकरेंच्या हातामध्ये येत नाही तोपर्यंत कोणताही निर्णय उद्धव ठाकरे घेणार नाहीत असं देखील म्हटलं गेलंय. म्हणजे भारतीय जनता पार्टीला आज तागायत आजच्या मितीला ठाकरेंशिवाय सत्ता आता मिळणार नाही. ठाकरे जर सोबत नसतील तर मात्र केंद्रातील सत्ता हातातून जाण्याची तयारी सध्या सुरू झाली आहे. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीला आता जवळजवळ तीस खासदारांची गरज तात्काळ भासू शकते. चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार आणि रेड्डी या तिन्ही नेत्यांनी आता आपले सुतोवाच केले आहेत. आमच्याच प्रादेशिक अस्मिता असलेल्या नेत्यांना मतदान करा असे आमच्या राज्यांचं मत आहे, तेव्हा निर्णय काही होऊ शकतो. यामुळेच देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना फोन केला, राजनाथ सिंह यांनी उद्धव ठाकरेंना फोन केला, परंतु केंद्रात आता उद्धव ठाकरे मात्र त्यांच्यासोबत जायला तयार नाहीत. ठाकरेंना दिलेलं दुःख, ठाकरेंची जखम भाजपने केली, ती जखम आता भरून निघणार नाही असं ठाकरेंचं स्पष्टपणे मत आहे. त्यामुळे केंद्रात भाजपला ठाकरेंची गरज तर भासतेच, मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सत्तेच्या बाहेर काढून, महाराष्ट्रातून सत्तेच्या बाहेर काढून केंद्रात देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला धनुष्यबाण चिन्ह पक्ष जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत भाजपसोबत जाण्याची तयारी उद्धव ठाकरे कदापिही दाखवणार नाहीत असं महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांना वाटतंय. शिवसैनिक आपल्या स्वतःच्या घरची आधी भाकरी खाईल, चटणी भाकरी खाईल, मात्र ठाकरेंच्या पाठीमागचा कदापिही जाणार नाही. नेते गेले, मंत्री गेले, आमदार गेले, खासदार गेले, मात्र राज्यातील शिवसैनिक मात्र उद्धव ठाकरेंना सोडायला तयार नसल्यामुळे भाजपची तर गेल्याच निवडणुकीमध्ये झोप उडवली. आता मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे नेते आहेत, मंत्री आहेत, आमदार आहेत, मात्र त्यांचा प्रचार करायला, त्यांचं काम करायला कार्यकर्ते शिवसैनिक नसल्याने आता मात्र त्यांच्या गटामध्ये प्रचंड हल्लकल्लोळ उडाला आहे. याच कारणास्तव उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडून फोडून कुठपर्यंत फोडणार, शिवसैनिक तर कदापिही फुटणार नाही असं ठाकरेंनी म्हटलंय. मला धक्का नाही तर मला धोके देऊन तुम्ही जात आहे असं उद्धव ठाकरेंनी आज मुंबईमध्ये आपलं विधान केलंय. ठाकरेंनी आज कार्यक्रम घेत आपली तातडीची मिटिंग घेत सर्वात मोठा तातडीचा निर्णय घेतला आहे. म्हणजे मुंबईतील सर्वच दोनशे सत्तावीस वॉर्डांमध्ये दोनशे सत्तावीस शाखांना उद्धव ठाकरे प्रत्यक्ष भेट भेट देणार आहेत. त्यानुसारच शिवसेना शाखा हे माझं कुटुंब आहे, तेव्हा तुमच्या भेटीला मी प्रत्येक शाखेत येतोय असं उद्धव ठाकरेंनी आज आपलं आपलं पुढचं मुंबई महानगरपालिकेचं रणशिंग फुंकल्यामुळे भाजपच्या नाकी नऊ आलं तर एकनाथ शिंदेची शिवसेना आता पूर्णपणे शंभर टक्के राजकारणाच्या बाहेर जाण्याची तयारी उद्धव ठाकरे यांनी दाखवली आहे. यामुळे उद्धव ठाकरे आता मुंबई महानगरपालिकेचे किंग म्हणूनच पुढे येतील आणि मुंबई महानगरपालिकेसह संपूर्ण देशात देखील उद्धव ठाकरे आता सत्तेच्या ठिकाणी राहतील. महाराष्ट्रात, देशात सगळीकडेच उद्धव ठाकरेंचा जलवा आता निर्माण होईल अशा प्रकारची स्थिती सध्या महाराष्ट्रात, देशात ठाकरेंनी निर्माण केली आहे. हे उद्धव ठाकरेंचं अतिशय मुरब्बी राजकारण असं म्हटलं जातंय. मित्रांनो, आपण ही उद्धव ठाकरे यांचे फॅन खाली नक्कीच प्रतिक्रिया द्या. उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा शिवसैनिक.